कोपऱ्यात घे. हां, खेच, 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 खेच. ओ नो, कसली मोठी. धर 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 धर. एक नंबर दांडी चिंबोरी. राहुल होते वार नाही, पण हा गावात बघा किती आहे. नमस्कार मित्रांनो, आमच्या माझ्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओ येत आहे. तर आज जरा चाललोय, उतरणीचा पाऊस पडतोय, 2 दिवस झाले, तर आपल्याला थोडा काही कारणास्तव टाईम नाही भेटला जाला लावायला. तर आज आपण हा उतरणीच्या चढणीच्या माशांसाठी बनवलेला ट्रॅप होता, हा बघा, तोच आपण उतरणीचे मासे पकडायला आज लावणार आहोत. आपली बघा भातं पण तयार व्हायला आलीत. ह्या टायमात उतरणीचा पाऊस पडतो. आता आपली खाडीची जमीन नसल्यामुळे या शेतांमध्ये आता नंतर काय पाणी नाही राहणार, ते पूर्ण सुकायला सुरुवात होतील. त्यामुळे ह्या टायमात सर्व मच्छी उतरून जाते. एक तर 2 दिवस पाऊस पडते, त्या कारणाने मासे तर बहुतेक उतरले असतील, तरी पण आपण जाला लावूया. उद्या सकाळी बघू येऊन किंवा रात्री येऊन बघू त्या जाल्यात काय भेटते तो. आता ह्या स्पॉटला आपण आपलं जाळं लावून घेऊ. हा पाईप आहे, पाईपाच्या तोंडातनं मच्छी खाली उतरणार आणि हा सगळा वरतून एरियातून पाणी येतं. ह्याच्यात जाला लावून घेऊया. आपला जाला हा सिंपल आहे, हा टोक त्यात सोडायचा, हा गेला आणि असाच्या असा उचलून खाली सोडून, ओ तुटला. आपल्याला थोडा खाली उतरायला लागेल, थोडा स्लिपरी एरिया आहे. अशा तऱ्हेने आपला हा ट्रॅप 2 मिनिटात लागलेला आहे. जाऊ खालून मच्छी जास्त काही त्रास नाही आपल्याला. तर आपली जाली लावून आपण आलोय, पण आता राहुल बोलतोय चला पागाय जाऊन, उतराचा पाऊस पडतोय. परत आला हा बघा पाऊस, 2 दिवस पडतोय आता. अरे काय कुठनं चाललास? 2 दिवस जोरदार पडतोय आणि आज आम्ही तिसऱ्या दिवशी निघालोय. चान्सेस तर कमी आहेत मासे भेटायचे, तरी पण बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते.
मासं मारले आता ना.
इतक्या दिवसांनी पागा आलोय आणि हा गवत बघा किती वाढलाय. फुलपाखरू छान किती उडाला.
अरे फुलपाखरू काय बघतोयस, मासं दाखवतोय चल, नुसतं मासं.
ठीक आहे, आता बघूया किती हा राहुल आपल्याला मासा दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, कारण की उतराचे मासे पकडायला आम्ही आता निघालेलो आहोत.
झापूक झुपूक ट्रेंडिंग, झापूक कन पागर टाक.
झपक्यान मागे लागते, झुपक्यान करते मास.
आणि आता स्पॉटवर पोचलोय. राहुलनी भरली कोपरी. राहुल ते बॅटरी खाली घे, मी मोठा शिवडा काढतोय काय. मला या कारल्यात हे बाहेर, या बघा, या कुत्र्याच्या पाण्यासाठी लावतात. आज का काढल्यात काय माहिती. मासा कुठं ना टाकलास कुठं? काय आला गावतावर का टाकलास? आणि राहुलने मस्त की गावतावर फेकलेला पागेर. आणि काय पिकरण आले, सगळी पलाली वाटतं. आलेत
वरती गेला.
कुरपाटला. अरे हे काय उडतात, घे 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 वरती घे. अरे पिशवी नाही आणली आपण.
अरे तो बघ, तो बघ.
कुठं गेला?
अरे दगडीवर पाय सरकताय.
हे बघा आरले उतरतात, आरले.
निघाला तो चालला.
हा हे बघा आरले कायच नाही आणला.
काय आणलास? तो तिकडनं तिकडे गेला तो. हे बघ तिथे तिकडं
आणि हे बघा पागेरामध्ये आरल्यांची आलेली ओ सटकाय होते इथं. हे बघा, दाखव रे, सरळ कर जरा,
कसं
सरळ कर. हा हे बघा नुसतं आरले.
भरलाय भरलाय बागेत.
हे असे करोडोनी लाखोच्या संख्येने आता उतरतायत. हे कोलबी कसली मोठी आहे, हे बघ,
एक नंबर. तो तो गेला बघ बाहेर.
मस्त साईजची कोलबी. ए ए ए डोशा डोशा, चल थांब थांब, काय पलतस.
हे बघ अशा मोठ्या आंगड्याचा
आणि हा बघा कोशा मोठा आंगऱ्याचा एकच आलाय का?
आला एकच. बघा ते पिशवी.
आपल्याला पिशवी बघायला लागेल आता. मित्रांनो आपण नाही आणली पिशवी, झालाय लफडा. चला पिशवी शोधू पहिली. हे बघा सगळे मासे आलेत उतरा, छोटे छोटे तिलापिया फिश पण आहे तिथं. मला दाखवतो थांबा. हे बघा पलतात.
हो, पाणी सारा.
मले बिले कसे काय इथं मासं मरतायत की काय?
नाही पण सांगू नाही शकत.
एक कोलबी आणि हे नुसतं उतराचं आरले, उतराचं आरले लाखोच्या संख्येने पिल्ला सोडलेले आहेत. आणि आज आम्ही तिसऱ्या दिवशी आलोय, त्यामुळे आज आधीच लाखो जर उतरले असले शेवटचं राहिलं नाही होय? नाही राहुल, शेवटची राहिलेली आमची.
हो, ते बरंच विचारलं.
आम्हाला पण जरा वल्गणीला जास्त भेटलं पाहिजे म्हणून जरा लेटच आलोय. सो शेवटचं उन्हाळे आहेत त्यांना धरू बोलू, म्हणजे कसा इन्व्हॉल्व पण होईल पक्की आणि मासं पण झालं पक्क.
हो
हे बघा कडकमध्ये काम 25 एकाच पागात. अजून 2-3 शेव घ्यायचे आहेत त्याच त्याच ठिकाणी. काम झाला होईल ना, कॉन्टॅक्ट होईल ना आपला राहुल?
हो, डायरेक्ट काम 50.
बरं चल, एका शेवातच पाव अर्धा किलो आला असतील पक्क.
हो, झाला काम.
दाखव जरा मुठभर, दाखव जरा मुठभर. हे बघा एक नंबर, खायला मस्त लागतात. कारण की ह्याच्यात आता जेव्हा मोठा असतात वल्गणीत भेटतात तेव्हा पक्क काटा असतात, पण आता हे यांचे काटे एकदम मऊ असतात छोटे असताना, त्यामुळे एक नंबर. मस्त मस्त बसवत नाही आपल्याला. हे बघा एका ह्याच्यात आपली एवढी पिशवी भरली. आता राहुल दुसरा शेव घेणार आहे. पुढे जाऊन घेतोस काय? बघून घेऊ, बघून घेऊ, कोपऱ्यात घे. हा खेच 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 खेच, चल खाली. ए हे बघ, बघ, हे बघ, हे बघ, अरे हे बघ,
धर धर धर. आलं का?
धर धर धर. ओ नो, कसली मोठी, धर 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 धर. एक नंबर दांडी चिंबोरी.
शिंबोरी भेटले मोठी हो, पण भावाने पिशवीत नाही आणले.
<laughs> पिशवी आणले ना मी ती
हिरवे.
हिरवी. ठीक आहे, यात गुंडाल तिला. कसली साईज आहे बघा, दणकी. ही बघा सपाटी चिंबोरी भेटली. आला इकडे कशी काय आली ती सुक्यावर?
मामा भाई
आम्ही नाही काय पिशवी आणल्यात ना काय नाही, असंच आलोय. <laughs> गुंडाल पक्की.
चिंबोरीसाठीच आणली वाटतं पिशवी आपण. हा काय ठेव खिशात, चावू दे. हा ठेव. राहुलने भरले तिला खिशात, पण त्याला चिंबोऱ्या आवडतात त्यामुळे त्यांनी पहिलीच खिशात भरले. आणि नंतर काय दादा तू अजिबात काय मागू नको, तुला पाहिजे ते मासा आहेत ते घेऊन जा सगळं, चिंबोरीच्या नादाला लागू नको काय. बघूया त्या शेवात काय काय कारला ह्यानी.
हे बघ कॉलेज, हे बघ,
आली हा, ही बघा इथे कोलबी आली.
हे बघ चिंबोरी
घे वरती तसे तिकडे जायचा.
तिकडे जायला
तिथनं नको, इकडं नको, तिथनं नको, तिथं मच्छी आहे.
तो मोठी आहे.
मग चल चल इकडे इकडे खाली बाहेर ये. अशा तऱ्हेने एक शेव टाकला आणि एक पक्की मोठी चिंबोरी भेटली.
भांडी बांधली होती ना.
झाला काम 25 तर झालं.
हे बघ कसली आहे. हे बघ.
काय काय
दांक्यात दांक्यात वरती आली.
कुठं आहे
अरे बाहेर
कोशे? राहुल बोलतो डायरेक्ट कोशेच आहेत.
दोन दिवस इथं मला आता तर काढू दे तुला.
पटापट पटापट खरबी पण आली. दाखव दाखव काय काय आलं. आणि ही बघा मस्त खरबी आली.
मला बारीक फाटला आता.
आणि ही बघा खरबी.
कोलबी कुठे गेली?
कोलबी कुठे गेली? वरतीच राहिली असेल ती. आरले कटला. ही बघा एक बारीक कोलबी. कहा पे है तेरी कोलबी? हे बघ, हे बघ,
हे बघ अंड्याची आहे.
हे बघा मस्त अंड्याची कोलबी आलेली आहे. अरलिया ह्यात काय थोडे मी एक घालवल्यानंतर राहुलने गपचूप एक कारले.
मग आहे तू हातबीत टाकताना घालवतस.
मी हात टाकून घालवत होतो का म्हणून राहुल गपचूप गेला न धरली, मला सांगितलं पण नाही कोलबी दिसले म्हणून. शहाणपणा करते चला.
नाही तुला बोललो मी, हे बाई एक हाय बोललो, तुझं लक्ष नाही आता बोललो तर.
कधी बोललास? शे दाखव, दिखाव दिखाव. ही बघ कसली ढांडी. अशा तऱ्हेने आपल्याला भेटल्यात 4-5 कोलबी आहे. धर आंगड.
राहुलने अंगलं धर, कोलबी धर, कोलबी धर. हा, राहुलने अंगलं धरून मस्त एक कोलबी काढली. तर राहुलने एक हाताने धरली बघा, आणि एक पागेरा धरली, एक पेंडी बारीक चिंबोरी जाऊन दे. ती कुठं आहे मोठी? बढिया किधर छोड दी? काला डांगर पीस. आणि हे बघा काल्या डांगऱ्या, काल्या डांगरे कसले सप्पाटे अंगरावाली भेटली, सप्पाटे अंगरावाली. ये बघा, हे बघा पिशवी. 4-5 कोलबिया चिंबोरी आहे ना कशात काय घालवली
त्याच्यात
कशा तरी 5-6 कोलबिया आणि एक मोठी चिंबोरी हिनं आरले धरलं, पिशवी भरली. अहो, कसं वाटतंय तुला 300 पक्का काम झाल्यावर? जास्त फिरायची गरज नाही लागणार नाही?
कसं असं उतरायला?
तर काकांनी तिथं साठा लावलाय पुढं, तिथून सगळं पाणी अडवलं इकडं. आणि हा इथून सगळे मासे उतरणार खाली. तिथं खाली त्यांनी जाला लावून मलई लावले. मलई म्हणजे बगली. बगली म्हणजे काय तर तुम्हाला दाखवतो. हे बघा टोकेर, काय काय बघा टोकेर बोलतात. तर ह्याला तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. तर हे आमचेच काका आहेत, त्यांनी लावले. तर आता इथून आत्ता आम्ही 2 शेव घेऊन गेलो. आता इथून रात्रभर मच्छी उतरत राहणार आहे, त्यामुळे त्यांना काय आमच्या 2 शेवामुळे नुकसान नाही. फक्त आम्ही त्यांच्यात जाणारी ही एवढीशी मच्छी पकडून घेतलेली आहे. मित्रांनो वरती आलो, एक वरस दिसले सपाटी. हे घे, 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 घे. गेली वरती,
नाही, इथंच इथंच फिरताना येतं वाटतं.
गेले गेले.
परत वरती गेलो,
नाट पलते परत वरती, वरती जाते खालती येते. नक्की वरती गेली काय?
वरती गेलो.
वरती जाते खालती येते, वरती जाते खालती येते. आता नक्की माहित नाही मला वरती गेले नाही आले. दिसली
हा, नाही गेलो.
वरती गेली.
हा.
ते हळूहळू वरती चालले.
इथे सापला लावतोस काय? हे बघ गेली खाली, हे बाई बघ खाली. लाव लाव पागेर लाव, पागेर लाव, तिला उडवतं की लाव पागेर. तर मित्रांनो ती नुसती पलतंय. आता राहुलला लावा सगळं सापला. राहुल होते वार नाही, पण हा गावात बघा किती आहे. कुठना जागात नाही राहुल. क्वाक. कुठं निघालो आपण? खौल खौल, ती दोन खवली दिसल्या. ह्यात काहीतरी मोठा पलतय. अर राहुल काहीतरी आलाय मोठा. कुछ तो बढिया पीस भाग रहा है यार से. मंगूर आहे वाटतं. आला
कोणाला नाही ती वरच पण इथपर्यंत आली ना परत गेली.
ते लपतात. तर अथक प्रयत्नानंतर ते गवतात घुसलेलो. तिथं मासे दिसत होते. दोन खवली दिसल्या, एक वरस दिसली मोठी, एक मंगूर का शिवडा काहीतरी होता. गवतात पागे टाकाय भेटत नव्हता आणि शूट करायला पण भेटत नव्हता, जाम गवत होता. तर अशा तऱ्हेने आपली मासेमारी संपली आणि आपल्या पहिल्या 3 शेवात भेटलेले मासे. काय करतोस रे? आया आया आया, या बघा पक्क्या मोठ्या साईजच्या 4-5 कोलब्या भेटल्या. त्या कोलब्यात मस्त जाम आहेत. हे बघा, हे मोठे होऊन नंतर कोशे होणार, ते नदीत जाऊन कोशे होणार. आम्हाला काही भेटलं नसतं म्हणून आत्ताच धरलं ॲक्च्युली. आणि हे बघा आरले सपाटे, झालाय काम. तर ही मासेमारी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. राव तुला काय वाटतं ह्याच्यावर काय बोलायचं आहे?
त्याने जर माशाना जायला आधीचा 2-3 दिवस आधी बोलला असतं ना, तिथं गोण भरलेली ठेवली असते.
पण आम्हाला गोण भरायची नव्हती, उतराचे मासे हे उतरून द्यायचे होते, जेणेकरून आपल्याला वल्गणीत परत भेटेल.
परत valgan करता येतील.
ठीक आहे, एवढे मासे आम्हाला जाम झाले या वर्षीचे. पण ह्या आम्हाला पकडायचे होते भरपूर, काही कारणास्तव आम्ही त्या पकडू शकलो नाही. चला, हा व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर असे आम्ही मासेमारीचे अनुभव घेतो ते तुम्हाला पाहायला मिळतील. आरले
धाव मुठ्या
अरे, एवढा मोठा झाला ना.
आयला सगळा संपल्या मोठ्या निघाला दोन पांढरा भडक.
गोरा मोठे, गोरा मोठे. उचल त्याला, उचल. अरे, नांगड्या मोडशील त्याच्या. काय करतस? हा बघा, गोरा मोठ्या गोरा, मस्त आहे की. पण आम्ही याला घेणार नाही, आम्ही याला सोडून देऊ, दे सोडून. जा बेटा जा, तेरा टाइम है, जी ले अपनी जिंदगी, अगले साल मिल.
पुढे चिंबोरी भेटेल.
आता उजाडलेला आहे आणि आपण आलोय आपली जाली बघायला. वाटत तर नाही का आला असेल.